आपली सख्खी नातीच आपणास सतत दुःख का देत असतात? आपल्या सख्ख्याच्याच ठायी का असतात मत्सर, सूडबुद्धी, द्वेष आणि अहंकार की जो साधतो विध्वंस संपूर्ण परिवाराचा व मनाचा, जातीचा किंवा मानवजातीचा. आपले सख्खा भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी काकू, सख्खी मावशी, सख्खी मैत्रीण इत्यादी सर्व आपलीच असतात. पण त्यातली नेमकी सख्खेपण काय असतं? हे सख्ख प्रकरण म्हणजे काय पहा. सख्खा म्हणजे आपला सखा, सखा म्हणजे जवळचा, जवळचा म्हणजे ज्याला आपण कधीही केव्हाही काहीही सांगू शकतो, त्याला आपलं म्हणावं, त्यालाच सख्खं म्हणावं. सध्याच्या कलियुगात आपण काय करतोय हे सख्ख्या नातेवाईकांच्या कानावर पण पडता कामा नये, इतकी खबरदारी घेतली जाते. तिथे सख्य नसते पर तर पथ्य असते. ज्यांच्याजवळ आपण मनातलं सारं काही सांगू शकतो, मोठ्याने हसू शकतो किंवा काळजातलं दुःख सांगून स्पंदून स्पंदून रडूही शकतो, त्याला सख्खं म्हणावं, त्याला आपलं म्हणावं. ज्याच्याकडे गेल्यानंतर आपलं स्वागत होणारच असतं, आपल्याला पाहून त्याला हसू येणारच असतं, अपमानाची तर गोष्टच नसते. फोन करून का आली नाहीस तरी अशी तक्रारही नसते. पंढरपूरला गेल्यावर विठ्ठल म्हणतो का, या या फार बरं झालं. माहूरवरून रेणुका मातेचं किंवा कोल्हापूरवरून महालक्ष्मीचा किंवा तिरुपतीहून गिरी बारा बालाजीचा आपल्याला काही व्हॉट्सॲप कॉल आलेला असतो का या म्हणून? मग आपण का जातो? कारण भक्ती असते, शक्ती मिळते आणि संकटमुक्तीची आशा वाटते. म्हणून हा पण एक प्रकारचा आपलेपणाच. लौकिक अर्थाने वस्तूंच्या स्वरूपात देव आपल्याला कुठे काय देतो किंवा आपण नेलेले तो काय घेतो? काहीच नाही. रुक्मिणी काय पाठीवरून हात फिरवून म्हणते का, किती रोड झालीस, कशी आहेस, सुकलेला दिसतोस, काय झालं? नाही म्हणत ना. मग दर्शन घेऊन निघताना वाईट का वाटतं? पुन्हा एकदा मागे वळून का पाहावंसं वाटतं? प्रेम, माया, आपुलकी, विश्वास म्हणजेच आपलेपणा. हा आपलेपणा काय असतो? आपलेपणा म्हणजे भेटण्याची ओढ, भेटल्यानंतर बोलण्याची ओढ, बोलल्यानंतर बोलण्याची ओढ, बोलल्यानंतर ऐकण्याची ओढ, निरोप घेण्याआधी पुन्हा भेटण्याची ओढ. ज्याला न बोलताही आपलं दुःख कळतं त्याला आपलं म्हणावं आणि चुलत, मावस इत्यादी असलं तरी सख्खच म्हणावं. मी त्याचा आहे आणि तो माझा आहे ही भावना दोघांच्याही मनात सारखीच असणे म्हणजेच आपलेपणा. एक शब्दही न बोलता ज्याला पाहिल्या पाहिल्या डोळे भरून येतात आणि निसंकोचपणे गालावरून अश्रू ओघळू लागतात तोच आपला जिवलग असतो, तोच सख्खा असतो.
लक्षात ठेवा, ज्याला दुसऱ्यासाठी सख्खं होता येतं त्यालाच कुणीतरी सख्खं असतं. बाकी फक्त परिचितांची यादी असते, नको असलेल्या माणसांची गर्दी असते. तुम्हीच सांगा, फक्त आईची कूस एक आहे म्हणून सख्खं म्हणायचं का? ज्याला तुमच्या दुःखाची जाणीवच नाही त्याला सख्खं म्हणायचं का? आता एक काम करा, करा यादी तुम्हाला असणाऱ्या सख्ख्या नातेवाईकांची. झालं ना धसकन, होतंय ना धडधड, नको वाटतंय ना यादी करायला? रडू नका, डोळे पुसून टाका डोळ्यातलं पाणी आणि मानायला लागा सर्वांना आपलं, कोणी कितीही झिडकारलं तरी. कारण रागराग आणि तिरस्कार करून काहीच हाती लागत नाही. जग फक्त प्रेमाने जिंकता येतं, वीराने नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्ताच्या युगात, आत्ताच्या या कलियुगामध्ये, आत्ताच्या चालणाऱ्या या परिस्थितीमध्ये आपल्याला अशा प्रकारचं कोणी सख्खं आहे का हा विचार करणं खूप गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील घडामोडी किंवा आपल्या आयुष्यात चालणाऱ्या ह्या ज्या तडजोडी असतात असेच व्हिडिओ, अशा माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.